तीन ला अद्विका सागर यादव पाटील शंभू सावकार ग्रुप बावके, चार ला अण्णा पखेरेकरांचा कृष्णा, पाच वरती काळूबाई प्रसन्न आदिरा बाबू शेठ मुजुमले कोंढणपूर, सहा ला अडबलनाथ प्रसन्न धांगवडे आणि सुटला.
आणि गाड्या सुटल्या.
गट क्रमांक तेवीस सुटला या मैदानाचा आणि तेवीस मध्ये सुंदर आणि डोळ्याचा पारणा फिटणारी लढत पाहायला मिळतोय. आड्याल इकडं बांडा गावठी पळतोय, पड्याल तिकडं चेतक पळतो आणि त्याच्या पड्याल तिकडं सर्जा पळतोय. शेवटच्या क्षणाला बाजी मारतोय की काय? अण्णा की बाळा, अण्णा की बाळा, अण्णा की बाळा.
अतिशय सुंदर
दोघांच्यात लढत झाली.
काटा किर्र अशी लढत झाली.
आड्याल
आड्याल होता चेतक आणि पड्याल होता धांगवडीचा सर्जा. दोन गाड्यात या ठिकाणी अट्टी आणि तडीची लढत झाली. अय गाड्या सोडून येणार काय नाही, हायब्रिड जन्माला आलाय सगळं. ऐकून ना ऐकल्यागत करणार. चुकून देवाने यांना दोन कान दिले, एक दिला असता बरं झालं असतं. हे एका कानाने ऐकतात, दुसऱ्या कानाने सोडून देतात. अय गाड्या सोडून येणार. घ्या झेंडेवाले चोवीस सोडा.
आठी आणि तटीच्या लढतीचा निकाल पंच तेवीसचा. गट क्रमांक तेवीसचा निकाल, निकाल आणि निकाल. तेवीस मध्ये आठी आणि तटीची लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पालेडी काळूबाई प्रसन्न कुमारी आदिरा बाबूशेठ मुजुमले कोंढणपूर या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालका.